मी तिथून माझ्या मित्रांना बोलत चलालपूरला जेवायला सप्ताहच मग तिथं मी सप्ताहाला जेवायला गेलो मग जेवण करायच्या नंतर आम्ही बसला जरास मग तिथं आहे ना तिथले त्याच्या लोकाचे भांडणं लागले भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब म्हणजे साईडला होतो मग तिथून असं भांडणं सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळी मधून सोडलं आणि तिकडून रिलायन्स पण जाऊ लागलो म्हणजे रिलायन्स पशी आहे ना त्याला माहित होतं काय की मी येणार आहे म्हणून तिकडून मग तिथं आहे ना त्यानं चार पाच गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रो रोखला अडवलं आणि म मारहाण करून गाडी बसलं आणि तोंड डाबून वरून नेलं त्या वरी रत्नेश्वर डोंगराव ह आता बघितल्यासोबत ओळखते हा बोलत होते ह्याला सोडायचं नाही आता मारून टाकायचं आणि पा संत पार्टू करायचा सोडायचं त्याला सोडायचंच नाही त्याला फाशी आता ते मारून टाकत होते माणसाने बघितलं नसतं तर मी जिथत राहत ती तसली लोक म्हणजे कत्ती होत्या अजून लोक मी तिथून माझ्या मित्रांना बोलवतला जेवायला सप्ताह मग तिथं मी सप्ताहला जेवायला गेलो जेवण करायच्या नंतर आम्ही बसला जरास मग तिथं आहे ना तिथले त्याच्या लोकाचे भांडणं लागले भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब म्हणजे साइडला होतो मग तिथून असं भांडणं सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परवेमधून शहर नगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्स म्हणून जाऊ लावलं म्हणजे रिलायन्स पशे आहे ना त्याला माहित होतं का की मी येणार आहे म्हणून तिकडूनच मग तिथं आहे ना त्यानं चार पाच गाड्या घेऊन मग डायरेक्ट रस्ता रो रोखला अडवलं आणि मारहाण करून गाडी बसलं आणि तोंड डाबून वरी नेलं त्या वरी रत्नेश्वर डोंगराव हां आता बघितल्या सोबत ओळख होते हा बोलत होते ह्याला सोडायचंच नाही आता ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा पा संत देशमुख पार्टूच करायचा ह्याला सोडायचंच नाही आता त्याला सोडायचंच नाही त्याला फाशीच पाशीचं ते मारून टाकत होते त्याला माणसं बघितलं नसतं तर मी राहत नव्हतो ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या अजून लोक